आणि काल्याचं कीर्तनामध्ये दंडक ठरलेलं आहे.
चरित्र ते उच्यारावे, चरित्र ते उच्यारावे, चरित्र ते उच्यारावे, चरित्र ते उच्यारावे.
ओ चरित्र ते उच्यारावे, चरित्र ते उच्यारावे, चरित्र ते उच्यारावे, चरित्र ते उच्यारावे.
केले
तारू बाबा सागरे तारू बाबा सागरे, तारू बाबा सागरे, तारू बाबा सागरे.
हे दोन्ही आवाज आपण सात दिवस ऐकले. हे महात्म्य कमी नाहीत बंधू. हे तुका म्हणे मज कळते चाचणी. नियोजन करणाऱ्यांचेच धन्यवाद देतो तुम्हाला मी की कुठली मंडळी गायक सांगायचे. पा मृदुंगाचार्य साधारण आहेत काय? वाजवा महाराज. कीटकता गदी गण दहा दहा, म्हणजे कीर्तनकाराच्या होटावर तर मृदुंगाचार्याच्या बोटावर. बरोबर आहे की नाही सतीश?